Audio Jungle. Audio Jungle.
सांगितल्याप्रमाणे जसं आपण दरवर्षी सर्वांना आरतीसाठी आमंत्रित करतो, त्याचप्रमाणे दादांनी आणि आम्ही परिवाराने ठरवलं की याही वर्षी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आरती झाली पाहिजेत आणि म्हणून आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलो. अडवणे महाराजांनी, माऊलींनी, राधेश्याम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आता मी शेवटी एवढंच म्हणू शकतो की जे त्यांनी सांगितलं तेच मला सांगायचं होतं. यांनी जरा सोपं होऊन जातं, कारण अध्यात्माची धर्मात्माची म्हणजे आम्ही पाळतो, परंतु ती भाषा म्हणजे त्यांना भाषण येऊ शकत नाही राजकीय, आणि मला अध्यात्माच्या माध्यमातून बोलता येऊ शकत नाही. आणि सगळ्याच बाबतीत ज्यांना बोलता येतं ते मुख्यमंत्र्यांनी बोलवल्यामुळं आज मुंबईला गेलेत. दादांना या कार्यक्रमाला हजर राहायचं होतं, परंतु देवेंद्रजींचा मला फोन आला काल की दादांचा फोन लागत नाही आणि जोडून दे, आणि त्यांनी अचानक काल बोलवलं आणि मग ते कार्यक्रम असल्यामुळे त्यांना जावं लागलं.
नीलांबुदाभं जगरणहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैधवलहस्तमिठ्ठलं चिंतयामि. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दर्जवरकृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानरनामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. यावर्षी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस आदरणीय दादांच्या भाऊंच्या निवासस्थानी या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी सर्वजण येत असतो. मला जे सांगायचं होतं ते महाराजांनी सांगून टाकलं आणि त्यांनी सांगितलं की गणे गणेशाचं मूळ जे स्वरूप आहे ते ओम आहे. तर ज्ञानोबारायाची भाषा या ठिकाणी फार गोड या ठिकाणी आहे. गणेशाला अगोदर त्या ठिकाणी वंदन करावं, पण ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहित असताना ओम नमो जी आध्या याच्यापासून त्या ठिकाणी सुरुवात केली. हे प्रतीक त्या ठिकाणी आहे. ओम नमो जी आध्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. आणि नंतर ज्ञानोबाराय गणेशाला त्या ठिकाणी वंदना करतायत की देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. अर्थात त्या ठिकाणी गणेशाचं मूळ स्वरूप त्या ठिकाणी जे आहे ते ओंकार त्या ठिकाणी स्वरूप आहे. आणि गणेशाबद्दल त्या ठिकाणी त्याला विघ्नहर्ता त्या ठिकाणी का म्हणतात, त्याला त्या ठिकाणी एकवीस जुड्या का वाहिल्या जातात, असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी शॉर्टकटमध्ये त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन.
उपस्थितीमध्ये महाआरतीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्यानिमित्तानं एक सुंदर कार्यक्रम अनुभवायला मिळाला. सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या उपस्थितीनं, सर्वांच्या आशीर्वादानं आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्या आरतीसाठी मला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं आभार करतो आणि थांबतो.
यानंतर हरिभक्तपरायण संतोष महाराज आडवणे यांना विनंती आहे, त्यांनी शुभेच्छापर आपलं मनोगत व्यक्त करावं.
देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जुजी. या ज्ञानोबराच्या पहिल्या अध्यायातील उक्तीप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या मतीला प्रकाश देणारं अधिष्ठान म्हणजे भगवान श्री गणपती. ज्या गणपती बाप्पाबद्दल शास्त्रांनी वेदांनी वर्णन करत असताना अनेक पद्धतीनं गणेशाचं स्वरूप मांडण्याचा प्रयत्न केला. ज्ञानदेवी असं म्हटली, अकाल चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकार. गणपती यांच्या स्वरूपाचं वर्णन करत असताना ओंकार प्रधान रूप गणेशाचे ते हे तिन्ही देवाचे जन्मस्थान असं म्हटलंय. भगवान गणेशाचं मूळ स्वरूप काय आहे तर भगवान गणेशाचं मूळ स्वरूप हे प्रणव आहे, ओम आहे. आणि ओम शब्द बनत असताना तीन शब्द एकत्र यायला लागतात, अ, उ आणि म. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न तो हा गजानन मायबाप. कोण म्हटलं तर म्हणे तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावे पुराणी व्यासाची. भगवान गणेशाचं मूळ स्वरूप ओम आहे आणि ओम मधून विश्वाची उत्पत्ती आहे असा आपला शास्त्र सिद्धांत आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश.